आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वसीम देशमुख, प्रदेश संघटक, मराठवाडा शेतकरी सेना महाराष्ट्र यांच्या वतीने पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांना हिंगोली जिल्ह्यामध्ये तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी पालकमंत्री यांना निवेदन देण्यात आले व तसेच मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई करण्याचे निवेदन पालकमंत्री यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले आहे. Arun Dipke, T V seven, Hingoli.
पक्षातल्या मंत्र्याला आणि पालकमंत्र्याला तुम्ही फक्त साहेब प- पाहणी दौरे करताय. तीन तीन आमदार घेऊन पाहणी दौरे किती दिवस करायचे साहेब? आज पावसाळा संपत आला ना. सोयाबीन ते जे काही पीक आहे, तुम्ही सुद्धा शेतकरी आहेत एक.
बरोबर.
हा, आणि संवेदनशील माणूस आहेत तुम्ही, आम्ही तुमचा आदर करतो, पण हे आम तुमच्याकडून शेतकऱ्यांना अपेक्षित नाही. हे आम्ही आमच्या शिवसेनेच्या वतीनं, शेतकरी सेनेच्या वतीनं तुम्हाला निवेदन देतोय की तुम्ही आज डीपीडीसी मध्ये तात्काळ मदत जाहीर करा शेतकऱ्यांना, तात्काळ सरसकट अनुदान द्या आणि जे काही मदत तुम्हाला करता येईल ती मदत करा. आणि दुसरा विषय आहे, मासाहेब मीनाताई ठाकरेच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे, हे मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देतोय आपल्या मार्फत, तर त्यांना तात्काळ अटक कारवाई करा साहेब. आणि तुमच्या पाया पडतो साहेब, फक्त पाहणी दौरे करू नका साहेब, प्लीज.
नाही हो, पाहिलं नाही तर आमचे पालकमंत्री आलेच नाही, बरोबर.
नाही नाही, स- सगळं पंचनामे झाले, तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार सगळं फिरून झालं साहेब. शेतकरी आता साहेब, एक एक मिनिट, एक मिनिट साहेब, आम्ही आज आम्ही आता जर शेतकऱ्याच्या बांधावर जायचं म्हटलं, शेतकरी पायातलं खेटर हाणून मारायच्या तयारीत आहे साहेब, कारण नेते चाललेत पाहायलेत, बांधावर चाललेत, फोटो काढायले, ते शेतकऱ्यांना कटाळा आलाय.
कालच्या कालच्या याच्यात परत पंचनामे वाढले. ठीक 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 ठीक.
फोटो सेशनच सुरू आहे साहेब. साहेब आज डीपीडीसी मध्ये काहीतरी साहेब जाहीर करा साहेब.
डीपीटी डीपीडीसीत नाही डिक्लेअर होत, शासनातच डिक्लेअर होतं.
नाही काहीतरी करा साहेब, तुम्ही मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, काहीतरी करा साहेब.
करणार, शब्द देतो, शब्द देतो, शेतकऱ्याला मदत करू.
जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
एक मिनिट.
हे घेऊ द्या.
चलो, thank you.